Ashadhi एकादशीनिमित्त पंढरपूर वैष्णवांनी गजबजलेलं आहे आणि पंढरपूरच्या मठांमध्ये, मंदिरामध्ये भाविकांची, येणाऱ्या वारकऱ्यांची गर्दी देखील झालेली आहे. आपण आत्ता पंढरपूरमधील ताकपिठे विठोबा जे महाजनवाड्यामध्ये आहे आणि मूळ मंदिरापासून अगदी जवळच आहे असं याच मंदिरामध्ये आहोत. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे ज्या पांडुरंगाची जी मूर्ती आहे ती मूळ विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या गाभाऱ्यातल्या विठ्ठलासारखीच आहे आणि असंख्य वारकरी या ताकपिठे विठोबाचं दर्शन घेण्यासाठी या मंदिरामध्ये गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर महाजनवाड्यातील ताकपिठे विठोबाबद्दल आपल्याला त्या इथल्या वाड्यातल्या ज्या पुजारी आहेत त्या माहिती देत आहेत. काय विठ्ठलाबद्दल सांगाल आम्हाला?
काय म्हणजे ताकपिठे विठोबा म्हणजे का पडले नाव, म्हणजे रमा माता म्हणजे आमचे म्हणजे घर महाजनवाड्याचे आपले एक मोठे ते आपले हे होते, म्हणजे ते असल्यामुळं त्यांनी रोज देवाला जात होते त्या तिकडं मंदिरात. रोज ताकपीठ म्हणजे कन्या, ज्वारीची कन्या आणि ताक पाजवायचे ते रोज देवाला खाऊ घालायचे. एक दिवशी त्यांना म्हणजे काळानुसार त्यांना बरं नव्हतं, त्याच्यामुळं त्यांनी जाऊ शकले नाही. मग ते देव भक्ताची वाट बघत असतो ना, म्हणजे देव रोजच्या येणाऱ्यांची वाटच बघतात. म्हणजे एक दिवशी त्यांनी न गेल्यामुळं स्वतः देव म्हणाले, अगं रमा माता मला का आली नाही आज ताकपीठ घेऊन? मग ते काय म्हणाले म्हणजे, अरे बाबा मला आज काही बरं वाटेना, मी काही येऊ शकत नाही, तुला पाहिजे असलं तर तू इथं येतोस. मग तिच्या भक्तीमुळे आमच्याकडे इथं आला देव स्वतः ताकपीठ खायला.
हे किती वर्षापूर्वीची आख्यायिका आहे किंवा
हां, व्याख्या आहे ना रमा मातेचे सगळे हे आहेत.
आख्यायिका किती वर्षापासून आहे, म्हणजे किती दिवस
हे भरपूर आमची 15वी पिढी असेल हे तेव्हापासून इथं
तेव्हापासून हे मंदिर इथं? मग आणि मूळ विठ्ठलाचं जशी मूर्ती आहे तशीच इथं गाभाऱ्यात
सेम सगळे सगळे उपचार ते सगळे तसंच होईल. काकडा, दुपारती, शेजारती सगळे आम्ही करतो.
प्रक्षाळ पूजा
प्रक्षा पूजा सगळे, काय गोकुळाष्टमी, रामनवमी सगळे इथं उत्सव होते.
सगळे उत्सव होतात मूळ मंदिराप्रमाणे इथं देखील सगळे,
मूळ मंदिराप्रमाणे सगळे काकडा 4, 4:30ला काकडा, 7ला दुपारती, शेजारती 9ला सगळे होतात.
त्यामुळे सगळे वारकरी इथे दर्शन घ्यायला
येतात दर्शन घ्यायला.
म्हणजे ज्या वारकऱ्यांना त्या दर्शन बारीत उभं राहून दर्शन होत ते वारकरी इकडे येतात.
हां, इकडं येतात ताकपिठे विठोबाला.
ताकपिठे विठोबाला. आणि अशी किती आहेत पंढरपुरामध्ये विठ्ठल मंदिर? एक
इथं म्हणजे आत्ता असेच झाले तसं ताकपिठे म्हणजे इथं एक बडव्यांची झाले, आमच्या बडव्यांचीच म्हणजे त्यांचं एक झालं आणि आपले बरेच त्यांचे त्यांचे विठ्ठलाचे.
विठ्ठलाचे आहेत प्रत्येकाच्या ठिकठिकाणी, पण सर्वात जुनं ते मूळ विठ्ठल नंतर हे जुनं.
हां, हे म्हणजे हे जुनं, हे मूळ हे साक्षात इथं खायला आले ताकपीठ.
अच्छा,
रुक्मिणीचं मंदिर नाही का इथं?
रुक्मिणीचे मंदिर आहे ना उत्पातांची, हो
बरं. इथं फक्त विठ्ठल आहे
विठ्ठल विठ्ठल रुक्मिणी दोन्ही आहेत.
आतमध्ये. हां.
हां,
रायत्री यात्रेमध्ये तरी किती हजार लोक भाविक येत असतील दर्शनाला?
आता जेवढा ती म्हणजे जवळजवळ निम्मेचे वरच येतात इथं पण ते पण हां येतात.
4-5 लाख.
आणि इतर वेळेस कसं मागे यात्रेला वगैरे काय?
भरपूर ज्याला माहिती आहे त्यांनी येत असतेत ना. मग ते सगळे रोजचे भाविक वारकरी 4 महिने येणारे सगळे महिन्याची वारी हो येतात.
महिन्याची वारी असते. सगळे ताकपिठे
हो, ताकपिठे.
Bank of Maharashtra, Bank of Maharashtra.
विठोबाबद्दल माहिती आहे काही?
नाही काय, फार पूर्वीच्या गोष्टी आहेत.
पूर्वीच्या गोष्टी आहेत. याच्या आधी कधी आला का तुम्ही दर्शनाला?
हा, दरवेळी येतो, दरवर्षी येतो.
दरवर्षी येता? वारी अच्छा.
वारी वारी असते आमची.
कुठून आले तुम्ही?
पनवेल.
किती लोक आहे? 9 जण आहे.
8 लोक.
8 लोक का?
9.
पनवेलवरनं आले.
हां, नेहमी नेहमी येतो.
नेहमी येता इथे? काय फरक वाटतो या आणि त्या मंदिरात?
हां हां, हो, समाधान समाधान वाटतं
दर्शन घेताय सर?
हा, आणि समाधान वाटतं याच्यामध्ये आम्हाला.
देव.
तर या ताकपिठे विठोबाची आपण आख्यायिका ऐकली आणि मूळ पंढरीचं ज्या विठ्ठलाचं मंदिर आहे अगदी त्यासारखीच मूर्ती या गाभाऱ्यात देखील स्थापित झालेली आहे आणि सर्व वारकरी आपल्या लाडक्या विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आज पंढरपूरमध्ये गर्दी करताना पाहायला मिळतात. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर फडसह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, पंढरपूर.